सीबीएसईच्या मुलांसाठी आता NCERTची पुस्तकं अनिवार्य असणार आहेत. इयत्ता 9वी ते 12वीच्या मुलांसाठी NCERT पुस्तकं अनिवार्य असतील. पहिली ते 9वीच्या विद्यार्थ्यांनीही NCERTची पुस्तकं वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. CBSE बोर्डाचं शाळांना सर्क्युलर जारी करण्यात आलेलं आहे. तर हे नियम या चालू वर्षापासूनच लागू होणार असल्याचं समजत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे, सध्या आपल्या सोबत आहेत. राम, CBSE ची पुस्तकं अनिवार्य करण्यामागे प्रमुख कोणती कारणं आहेत?
बिलकुल दोन महत्वाची कारणं आहेत. एक तर की खाजगी शाळा आपापला सिलेबस बनवत होते आणि त्यामुळे वाद निर्माण होत होता. जात, धर्म आणि लिंग यांचा कोणताही समावेश या अभ्यासक्रमामध्ये नसावा, या पाठ्यक्रमामध्ये नसावा, असं NCERTचं म्हणणं आहे आणि सरकारचं पण तेच म्हणणं आहे, एज्युकेशन डिपार्टमेंटचं तेच म्हणणं आहे. आणि म्हणूनच याच्या संदर्भामध्ये जात, धर्म आणि लिंग हे नसलेलं असा कोणताही पाठ्यक्रम जो आहे तो समावेश करावा असं म्हणणं आहे. आणि त्यासाठीच NCERTचं पाठ्यक्रम जो आहे ते वापरावे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जे वापरणार नाहीयेत त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. कारण एखाद्या धड्यामुळे, एखाद्या लेसनमुळे वाद निर्माण होऊ शकतो. तो महापुरुषाच्या संदर्भात वाद असेल, जात, धर्म आणि भेदभावाच्या संदर्भामध्ये सुद्धा वाद असू शकतो किंवा धडा असू शकतो. त्यामुळे NCERT ला फॉलो केलं जावं असं म्हणणं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
अगदीच राम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.